नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. बेरोजगारांना डावलून सेवानिवृत्त शिक्षक भरती, शासनाकडून बेरोजगारांची थट्टा, विविध स्तरावरून निर्णयाचा विरोध. सद्यस्थितीत सेवानिवृत्त झालेले काहीच शिक्षक काही जिल्हा परिषद शाळेत परत गुरुजी म्हणून शिकविताना दिसतात, तर सेवानिवृत्त शिक्षकांना परत नोकरीत आणणे हा प्रकार सर्वांना आश्चर्यात घालणारा असून यात काही जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांच्या कमतरतेची पोकळी भरून निघाली असली तरी बेरोजगारी दिवसेंदिवस वाढत असताना सुशिक्षित बेरोजगारांना डावलून सेवानिवृत्त शिक्षक जे पेन्शनधारक आहेत त्यांनाच परत नोकरीच्या माध्यमातून रोजगार दिल्याने विविध स्तरावरून याचा विरोध दर्शविला जात आहे आणि म्हणून शासनाकडून बेरोजगारांवर अन्याय केला जात असल्याचे बोलले जाते. रोजगाराअभावी सुशिक्षित बेरोजगारांची मोठी फौज रोजगाराच्या शोधात असताना या बेरोजगारांना डावलून सेवानिवृत्त झालेल्या पेन्शनधारक आणि वयोवृद्ध शिक्षकांना वीस हजार रुपये मानधनावर जिल्हा परिषद शाळेत नियुक्त करण्याचा आदेश काढण्यात आला. त्यानुसार जिल्ह्यात एकशे चौपन्न सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली. वयाची अठ्ठावन्न वर्षे झाल्यानंतर शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त केले जाते. कदाचित वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर व्यक्तीची कार्यक्षमता शिल्लक राहत नसावी अशा आशयापोटी ही मर्यादा ठरवून सेवानिवृत्त केले जात असावे. मात्र असे असले तरी आता वयोवृद्ध काळात पेन्शन घेणाऱ्यांना परत शिक्षक म्हणून नेमणे सर्वांना आश्चर्यात घालते. खरं तर शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असलेले बेरोजगार अनेकदा तीन ते चार हजार रुपये मानधनावर शाळेत शिकवायला जातात. अशात ह्या पेन्शनधारक नवनियुक्त शिक्षकांऐवजी बेरोजगारांना अर्धे जरी मानधन दिले आणि बेरोजगार युवकांना जर संधी दिली तरी त्यांना रोजगार उपलब्ध होईल आणि समाधान लाभेल. मात्र शासनाने असे न करता या बेरोजगार युवकांना डावलून पेन्शनधारक सेवानिवृत्त वयोवृद्ध शिक्षकांना संधी देणे म्हणजे बेरोजगारांची थट्टाच आहे. यात विशेष सांगायचं म्हणजे हे सर्व शिक्षक किंवा सेवानिवृत्त शिक्षक हे पेन्शनधारक आहेत, त्यामुळे त्यांना पगाराची किंवा नोकरीची गरज आहे काय हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. शासनाने सध्या केलेली तात्पुरती कंत्राटी भरती करायचीच होती तर बेरोजगारांना संधी देणे अपेक्षित होते. त्यामुळे शासनाच्या या निर्णयाला विरोध दर्शवित सेवानिवृत्त शिक्षक भरती बंद करून बेरोजगारांना संधी द्या अशी मागणी भारतीय युवा बेरोजगार संघटनेच्या वतीने मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. हे निवेदन दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी भारतीय युवा बेरोजगार संघटनेच्या वतीने संघटनेचे अध्यक्ष नरेश उर्फ बालू चुन्ने यांनी लाखांदूर तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना दिले आहे. तसेच बेरोजगारांना संधी न दिल्यास बेरोजगार युवकांसह आंदोलनाचा इशाराही निवेदनातून दिला आहे. खरं तर बेरोजगारी, रोजगार, महागाईसारखे महत्त्वाचे मुद्दे या निवडणुकीच्या काळात पुढे करायला पाहिजे असताना जाती धर्माच्या विळख्यात गुरफटून महत्त्वाच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे, हे मात्र विशेष.